Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. बिळुर पंचायत समिती जागा जनसुराज्यला द्यावी, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना साकडे. जत तालुक्यात महायुतीसोबत खांद्याला खांदा लावून कार्य करणाऱ्या जनसुराज्य शक्ती पक्षाने येत्या पंचायत समिती निवडणुकीसाठी आपली रणनीती आखली असून बिळुर पंचायत समितीची जागा जनसुराज्य शक्ती पक्षाला देण्यात यावी अशी ठाम मागणी पक्षाने केली आहे. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक महायुती मोहिमेत जनसुराज्य शक्ती पक्षाची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. विशेषतः जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांनी वेळोवेळी भाजपच्या पाठीशी उभे राहून सांगली जिल्ह्यातील संघटन बळकट करण्यास हातभार लावला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यात पक्षाची संघटनात्मक ताकद झपाट्याने वाढत आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष महायुतीसोबतच राहणार असून बिळूर ही जागा जनसुराज्य शक्ती पक्षाला देण्यात यावी अशी मागणी तालुका पातळीवरून करण्यात आली आहे. या गणातून जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील हे उमेदवारीसाठी इच्छुक असून कोणत्याही परिस्थितीत बिळूरची जागा जनसुराज्यालाच मिळावी असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. यासाठी समितदादा कदम यांच्या माध्यमातून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना साकडे घालण्यात येणार असल्याची माहिती पाटील यांनी दिली. जनसुराज्य पक्ष हा नेहमी महायुतीसोबत राहिला आहे. आमचे कार्यकर्ते तळागाळात मेहनत घेत आहेत. बिळूरची जागा आमच्याकडे आल्यास विकासाचे नवे पर्व सुरू होईल. बसवराज पाटील, तालुका अध्यक्ष, जनसुराज्य शक्ती पक्ष यांनी मत व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.